अक्कलकोट तालुक्यातील जनतेनं महायुतीच्या विकास कामांची पोचपावती दिली आहे. हा अक्कलकोटमधील जनतेचा विजय असल्याचं भाजपाचे विजयी उमेदवार सचिन कल्याणशेट्टी यांनी सांगितलं आहे.
विधानसभा निवडणुकीत अक्कलकोट तालुक्यातून तब्बल 50,141 इतका रेकॉर्ड ब्रेक मताधिक्यानं निवडून आल्यानंतर नवनिर्वाचित भारतीय जनता पार्टी तथा महायुतीचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी प्रसारमाध्यमांना पहिली प्रतिक्रिया देताना अक्कलकोट तालुक्यातील जनतेनं महायुतीच्या विकास कामांची दखल घेऊन तब्बल 50,000 इतक्या विक्रमी मतांनी निवडून देत आपल्यावर जो विश्वास दाखवलाय त्याला आपण सार्थ ठरवणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
विषय म्हणजे महायुतीच्या विकास कामांची जनतेने दिलेली पोचपावती आहे. या विजयाचं सगळं श्रेय जे कार्यकर्ते अहोरात्र ह्या 2 महिने कष्ट केले त्या कार्यकर्त्यांच्या हा कष्ट आहे. महायुतीने जी विकास कामं या 2.5 वर्षात केली, विशेषतः अक्कलकोट शहरामध्ये, अक्कलकोट विधानसभेमध्ये सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न त्या 2.5 वर्षात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली करण्याचा प्रयत्न केला. ही जनता खोटा आरोपांना नाकारली आणि जनता विकासाच्या पाठीशी राहिली आणि अक्कलकोट विधानसभेमध्ये एक रेकॉर्ड ब्रेक मताधिक्य मला दिलं. मी अक्कलकोट विधानसभेतील जनतेचं खूप खूप आभारी आहे.
यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी हा अक्कलकोटच्या जनतेचा विजय असल्याचं सांगितलं. दरम्यान अक्कलकोट तालुक्यात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत अक्कलकोट तालुक्यातील बहुधा सर्वच जिल्हा परिषद तथा पंचायत समिती गटात भारतीय जनता पक्षानं मोठी मुसंडी मारत काँग्रेसचा मोठा अपेक्षाभंग केला. तर यावेळी तालुक्यातील काँग्रेस पक्षातील पुढाऱ्यांचा अति आत्मविश्वासही काँग्रेस पक्षाला नडला. त्यामुळेच अक्कलकोट शहर, दुधनी, तडवळ, जेऊर, मैंदर्गी सारख्या काँग्रेस पक्षाच्या बालेकिल्ला समजणाऱ्या गटात भाजपनं काँग्रेसला मागं टाकल्यानं काँग्रेसच्या पुढाऱ्यांवर आत्मचिंतन करण्याची वेळ आली आहे. तर तडवळ जिल्हा परिषद गटात 11,365 इतकं मताधिक्य भाजपला मिळाल्यानं माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांची तडवळ जिल्हा परिषद गटावर पकड सैल झाल्याचं सिद्ध करून सचिन कल्याणशेट्टी यांनी तडवळ भागात आपली दादागिरी सिद्ध केली. परिणामी बोरामणी, कुंभारी, धोत्री, चपळगाव, वळसंग भागातही कल्याणशेट्टी यांनी स्वतःचं प्रभुत्व सिद्ध करून कुंभारी गावात 4,470 इतकं मताधिक्य मिळवलं. तर हन्नूर 548, दर्गनहळ्ळी 645, वळसंग 950, आचेगाव 998, दिंडूर 564, शिंगडगाव 499 या भागात भाजपला मोठं मताधिक्य मिळवता आलं. यावेळी अक्कलकोट तालुक्यातील महायुती तथा भाजपच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकोट शहर व तालुक्यात मोठा जल्लोष साजरा केला.
मनपूर्वक आमच्या गावच्या वतीने, इथं कोणी कुणाचं मोठं नाही लहान नाही, प्रत्येक माणूस हा लहान पोरातला पोरात आणि ते प्रत्येक माणूस म्हणजे सचिन दादा आहे. कारण आम्ही कुणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आमच्या गावचा विकास कसा होईल आणि आमच्या पुढच्या भविष्यकाळात आमच्या येणाऱ्या पिढीला आम्ही काय देणार आहे, कारण आपल्याला सर्वात मोठा पाण्याचा प्रश्न आहे. ते पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न सचिन दादा 15 दिवसाच्या आत मिटवणार आहेत म्हणून.